नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरूचरित्र पारायणाची पूजा मांडणी कशी करावी, त्याचबरोबर सात दिवस या सप्ताह काळामध्ये आपल्याला कोणता नैवेद्य दाखवायचा असतो आणि त्यानंतर जर मध्ये उपवास आला तर काय खावं आणि काय नाही. तर बघा, उद्यापासून आपला सप्ताह काळ सुरू होत आहे. उद्या नऊ डिसेंबर आहे आणि नऊ ते पंधरा डिसेंबर आपल्या पारायणाचा सप्ताह काळ असणार आहे. गुरूचरित्र पारायण पहाटे तीन वाजल्यापासून ते दुपारी चारपर्यंत आपल्याला वाचायचं असतं. दुपारी चार नंतर आपल्याला ते वाचता येत नाही. ही सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहेच, पण तरी एकदा सांगते. तर उद्या सकाळी तुम्हाला पूजा मांडणी करून नंतर तुम्हाला संकल्प करायचा असतो आणि मग तुमच्या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची असते. तर बघा, पूजा मांडणी कशी करायची आहे. एका पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला लाल किंवा पिवळ्या कलरचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा आपण अग्निदेवाच्या साक्षीने करत असतो. त्यानंतर तुम्हाला आपल्या स्वामींचा तुमच्याकडे फोटो असेल किंवा मूर्ती असेल ती तुम्हाला ठेवायची आहे, किंवा जर तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तो तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला कळस मांडायचा आहे. आता कलश कसा मांडायचा हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेच, पण तरी एकदा सांगते. खाली तुम्हाला तांदळाची रास घ्यायची आहे, त्यावर तुम्हाला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे पाण्याने भरलेला. त्यात तुम्हाला एक सुपारी, एक नाणं तुम्हाला टाकायचं आहे, हळद कुंकू अक्षर त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे आणि त्यावर तुम्हाला पाच विड्याची किंवा पाच आंब्याची तुम्हाला पाणी ठेवायची असतात आणि त्यानंतर त्यावरती तुम्हाला श्रीफळ ठेवायचं असतं. जर तुम्हाला कळस मांडायचा नसेल तर तुम्ही फक्त श्रीफळ जरी ठेवलं पूजा मांडणीमध्ये तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. पण श्रीफळ ठेवणं खूप मह-, जास्त महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. एक तर तुम्ही कळस मांडा किंवा तुम्ही नुसतं श्रीफळ सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर बघा, आपल्या स्वामींसाठी तुम्हाला एक छोटासा ग्लास भरून किंवा छोटासा लोटा भरून तुम्हाला पाणी ठेवायचं आहे, खडी साखर तुम्हाला ठेवायची आहे आणि तुम्हाला जपमाळ ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपला जो गुरुचरित्र ग्रंथ आहे तो तुम्हाला सेपरेट पाटावर तुम्हाला ठेवायचा असतो. एक तर तुम्ही ब्लाऊज पीसमध्ये गुंडाळून ठेवू शकता किंवा एखाद्या स्वच्छ वस्त्रामध्ये तुम्ही तो ठेवू शकता, लाल किंवा पिवळ्या कलरचं, फक्त काळं निळं घेऊ नका, बाकी तुम्ही कोणत्या कलरचं वस्त्र घेऊ शकता, काहीच हरकत नाही. तर आणि तुम्हाला हा जो ग्रंथ आहे तो तुम्हाला नेहमी झाकून ठेवायचा असतो. ही तुम्हाला माहिती मी दिलेली आहेच, पण तरी एकदा सांगते, हा ग्रंथ तुम्हाला झाकून ठेवायचा असतो वाचून झाल्यावर सातही दिवस. बघा, तर अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा असतो, तुमची इच्छा तुम्हाला महाराजांना सांगायची असते, संकल्प सोडायचा असतो आणि तुमच्या पारायणाला तुम्हाला सुरुवात करायची असते. तर आता बघा, या सात दिवसांच्या काळामध्ये आपल्याला कोणता नैवेद्य दाखवायचा असतो. अर्थात जी व्यक्ती पारायण करणार आहे ती व्यक्ती जे काही खाणार आहे, म्हणजे बघा आपल्याला एक धान्य घ्यायचं असतं. जे कोणी पारायण करणार आहे त्यांना फक्त एक धान्य या सात काळामध्ये घ्यायचं असतं. आता एक धान्य म्हणजे काय, जर तुम्ही पहिल्या दिवशी चपाती खाणार असाल तुम्हाला सातही दिवस चपातीच खायची आहे. जर तुम्ही पहिल्या दिवशी भाकरी खाणार असाल तुम्हाला सातही दिवस भाकरीच खायची आहे. भाज्या तुम्हाला बटाटा, किंवा गिलके, दोडके, कोबी, फ्लॉवर किंवा दूध तुम्ही घेऊ शकता. म्हणजे या ज्या काही भाज्या आहेत तुम्हाला अदलून बदलून तुम्ही खाऊ शकता. भाजीमध्ये तुम्हाला कांदा लसूण वापरता येत नाही. तुम्हाला भात, डाळी, कुठल्याही प्रकारच्या डाळी तुम्हाला खायच्या नाहीत. ही सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहेच. तर पारायण करणाऱ्या व्यक्तीने तुम्ही तुमच्यासाठी जे काही बनवणार भाजी, चपाती, ते तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे दोन्ही टाईम आणि तुम्हाला तो ग्रहण करायचा आहे. तुम्ही जे काही खाणार आहात ते तुम्हाला आधी नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. बघा, सकाळी तुम्ही जे काही भाजी चपाती खाणार आहात तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. नंतर तुम्हाला आरती करायची आहे. आपल्याला आरती दोन टाईम करायची असते, सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. आरती कोणती करायची तर गणपती बाप्पांची तुम्हाला करायची आहे, दत्त महाराजांची आणि आपल्या स्वामींची तुम्हाला आरती करायची आहे. आपल्या कुलदेवीसुद्धा तुम्ही आरती करू शकता. तर नंतर आरती करून झाल्यावर तुम्हाला तो नैवेद्य ग्रहण करायचा आहे स्वतःला. त्यानंतर बघा, संध्याकाळी पण सेम तसंच तुम्ही जे काही खाणार आहात घरातल्या इतर व्यक्तीसाठी जे काही बनते ते तुम्हाला दाखवायचं नाही नैवेद्य म्हणून. पारायण करणाऱ्या व्यक्तीने तुम्ही जे काही खाणार आहात ते तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. तर संध्याकाळी पण सेम तसंच जे तुम्ही भाजी चपाती खाणार आहात ते तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे आणि मग तुम्हाला आरती करून मग तो नैवेद्य तुम्हाला स्वतःला ग्रहण करायचा आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला नैवेद्य सातही दिवस दाखवायचा असतो. त्यानंतर बघा, जर तुम्हाला मध्ये उपवास आला तर काय करायचं. आता जर बघा मार्गशीर्ष गुरुवार पण सुरू आहे, जर तुम्हाला मध्ये उपवास आला तर तुम्ही राजगिरा किंवा साबुदाणा पण खाऊ शकता, त्यानंतर भगरसुद्धा खाऊ शकता, त्यानंतर रताळेसुद्धा तुम्ही खाऊ शकता. उपवासाचं हे सग हे काही पदार्थ आहे तुम्ही खाऊ शकता. फक्त तुम्हाला शेंगदाणे खाता येणार नाही, कारण शेंगदाण्याचे दोन भाग होतात आणि आपल्याला ज्या पदार्थाचे दोन भाग होतात ना तो पदार्थ आपल्याला खाता येत नाही, डाळी, शेंगदाणे वगैरे, म्हणून तुम्हाला शेंगदाणे खाता येणार नाही. तर अशा पद्धतीने सप्ताह काळात तुम्हाला हे सगळे नियम पाळायचे आहेत. पूजा मांडणीसुद्धा तुम्हाला याच पद्धतीने करायची आहे. बघा, अजिबात कुठलेही टेन्शन न घेता अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने हे पारायण करा. आपण केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही. तुम्ही जर मनापासून पूर्ण श्रद्धेने तुम्ही हे जर पारायण केलं ना तर अर्थात ते स्वामींच्या चरणी, दत्त महाराजांच्या चरणी रुजू होणारच आहे, त्यात काही शंका नाही. आणि हा ग्रंथ खूप पवित्र आहे, त्यामुळे याचं पावित्र्य राखणं हे आपलं काम आहे. म्हणून दिवसातून दोन तीन वेळेस आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडत जा. आणि या ग्रंथात पण असं दिलेलं आहे की दिवसातून दोन तीन वेळेस आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीने तुम्हाला या सप्ताह काळामध्ये या सगळ्या गोष्टी पाळून तुम्हाला पारायण करायचं आहे. तर चला, ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तुम्हाला जर काही डाऊट असेल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.